नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी शॉर्ट मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी काळे मणी घेतलेले आहेत, स्क्रू एकच वाटी घेतलेली आहे मी ती मी त्यानंतर मोठे मणी साईडने टाकण्यासाठी आणि दोन सिल्वर मणी, मीडियम साईजचे गोल्डन आणि सोनेरी कलरचे मणी. हे बघा, आता इथे मी सिंगल पदर घेतलेला आहे, म्हणजे डबल डबल करून घेतलेला आहे आणि टेपपट्टी लावलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला छोटा मणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर स्क्रू, शक्यतो आपण जेव्हा शॉर्ट मंगळसूत्र बनवतो ना तेव्हा स्क्रू टाकावाच लागतो, तो एकदम आपल्या गळ्यात असं जात नाही, त्याच्यामुळे मग स्क्रू टाकून आपल्याला ते बनवता येतं. त्याच्यानंतर काळा मणी, सोनेरी, काळा, सोनेरी असे हे मी पाच मणी काळे टाकलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये एक सोनेरी मणी टाकलेला आहे. त्यानंतर सात सोनेरी मणी, गोल्डन मीडियम, काळा आणि गोल्डन मीडियम, हे बघा अशा पद्धतीने. आणि साईडने परत मी इथे सात सोनेरी कलरचे मणी टाकलेले आहेत. त्यानंतर पाच काळे आणि सोनेरी मणी टाकायचे आहेत मिक्स, सोनेरी सात मणी, त्यानंतर मीडियम गोल्ड, काळा, मीडियम गोल्ड, सोनेरी कलरचे मणी. त्यानंतर हे बघा, हे पाच मणी मीडियम साईजचे सोनेरी आणि काळे, सोनेरी सात मणी, गोल्डन मीडियम आणि काळा, सोनेरी मणी टाकायचे आहेत सात. परत आपल्याला काळा आणि सोनेरी मणी, सोनेरी सात, गोल्डन आणि काळा, परत सोनेरी सात. आणि आता इथे मध्ये वाटी ववायची आहे. तर हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारा इंच, अकरा इंच, दहा इंच अशा पद्धतीने, म्हणजे जसं तुम्हाला आवडेल तसं, किंवा मग मोठंसुद्धा बनवू शकता. ते पण डिझाईन खूप सुंदर आहे, मोठं पण छान दिसेल. त्यानंतर एक काळा मणी टाकायचा आहे. हे जे मी सिल्वर मणी घेतलेले ते चमकीचे, ते तो टाकायचा आहे. साईडने परत एक काळा मणी, मोठा गोल्डन, त्यानंतर मंगळसूत्राची वाटी, साईडने एक मोठा मणी, काळा मणी, सिल्वर आणि काळा. हे बघा अशा पद्धतीने आपली वाटी पण इथे मी वळून घेतलेली आहे. आणि हे काळ्या मण्यांच्या बाजूला सोनेरी कलरचे मणी आहेत सात, ते सात मणी टाकायचे आहेत. त्यानंतर गोल्डन आणि काळा, परत बाजूने सात मणी टाकायचे आहेत सोनेरी कलरचे. त्यानंतर सोनेरी आणि काळे पाच मणी, आता अशा पद्धतीचे मी शॉर्ट मंगळसूत्र म्हणजे डेली यूजसाठी जे मंगळसूत्र आपण घालतो ना, तर ते मी खूप साऱ्या डिझाईन अशा एकदम भारी भारी टाकलेल्या आहेत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जी बेल आयकन असते तिथे क्लिक करा, म्हणजे मी जे व्हिडिओज टाकत जाईल ना ते तुमच्यापर्यंत पोचत जातील. तर खूप असे सुंदर सुंदर आहे ते आणि तुम्हालासुद्धा नक्की आवडतील. एकापेक्षा एक अशा भारी टाकलेल्या आहेत, तर त्या तुमच्या मित्रमैत्रिणींना अशा शेअर करत जा. आणि आता हे बघा, इथे मी इकडची बाजू कंप्लीट करून घेतली. लास्टला आपल्याला टाकायचं आहे स्क्रू टाकायचा आहे. स्क्रू नंतर आपल्याला एक छोटा मणी टाकायचा आहे. स्क्रू टाकल्यानंतर आता हे डबल पदर आहे, थोडंसं छोटी गाठ बसते, तर आपण असं मणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथे मी जी टेपपट्टी चिपकवली होती ना ती काढून टाकते आणि मणी आहेत ते पुढे ढकलायचे. म्हणजे तिथे जो अंतर असतो ना थोडा टेपपट्टी चिटकावायला, तर तिथे मग ते तसंच राहतं आणि मग एकदम सैल सैल असं अंतर थोडा धागा दिसतो मंगळसूत्रामधून. आता हे बघा, हे एकदम व्यवस्थित आलेलं आहे. तर आता इथे पकडून आपल्याला इथे चार ते पाच गाठी मारून घ्यायच्या आहेत. आणि बघायचं पहिलं गाठ मारून झाल्या की स्क्रू पुढे ढ ढकलायचं, म्हणजे तो निघतोय की नाही जरा चेक करायचा आणि मगच उरलेला धागा कापून टाकायचा आहे. तर सुरुवातीला खूप सारा गोंधळ होतो बनवताना आणि मग एकदा सवय झाली की मग बरोबर आपल्याला ती एक आयडिया येऊन जाते. आणि मंगळसूत्र पण छान म्हणजे वळताना कंटाळा नाही येत. असं आता बाहेर खूप पैसे घेतात बनवायला, असं सिंगल पदरचा असला तरी जास्त पैसे घेतात. तर घरी जर तुम्हाला आवड असेल तर तशा पद्धतीने आपण पटकन असं एक दोन वेळा बनवलं की मग आपल्याला त्याची आवड निर्माण होते आणि मग त्याच्यातून चुका न होता आपण एकदम सोप्या पद्धतीने पटापट असे मंगळसूत्र तयार करू शकतो. आणि घरच्या घरी पाहिजे तशी डिझाईन बघून आणि मग बनवता येते. हे बघा, आता उरलेला धागा कापून टाकायचा आहे आणि तो चिपकवून पण घ्यायचा आहे.
म्हणजे ते निस ही जी गाठ मारतो ना आपण ती निसटत नाही. हे बघा, एकदम सुंदर असं पद्धतीने आजचं हे शॉर्ट मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन मी बनवलेल्या आहेत. तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला ज भेट द्या, म्हणजे तिथे मी खूप सुंदर, एकदा तुम्ही चॅनलमध्ये गेले का एकापेक्षा एक अशा भारी भारी व्हिडिओ याच्या मंगळसूत्रांच्या डिझाईन तुम्हाला बघायला भेटतील. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.